कर्नाटक सरकारच्या अलमट्टी धरण उंचीवाढी विरोधात सांगलीतून लोकप्रतिनिधींनी फुंकले रणशिंग. कर्नाटक सरकारच्या अलमट्टी धरण उंचीवाढी विरोधात सांगलीतून लोकप्रतिनिधींनी रणशिंग फुंकलेला आहे. अलमट्टी उंची वाढी विरोधात SANGLI, कोल्हापूर, सातारा जिल्हे बंद ठेवून निषेध करण्याचा निर्णय. खासदार विशाल पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार अरुण लाड, आमदार रोहित पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या बैठकीत अलमट्टी उंची विरोधात लढ्याचा निर्णय. जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी आणि पूरग्रस्तांनी लावली बैठकीला उपस्थिती. अलमट्टी धरणाच्या उंचीवाढी विरोधात विधानसभा आणि रस्त्यावर लढा उभारण्याचा आमदार रोहित पाटील यांचा निर्णय. इतर जिल्ह्यातील आमदार खासदारांना एकत्र येण्याचं रोहित पाटलांचं आवाहन. अलमट्टी धरणाच्या पाचशे चोवीस मीटर उंचीमुळे SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्याला अधिकचा धोका होण्याची बैठकीत करण्यात आली भीती.
घेतला. सगळ्यांचा उत्साह पाहून, ज्या ज्यांना ज्यांना झळ पोचते त्यांचा सगळ्यांचा उत्साह पाहून उद्या एक दिवस SANGLI, संस्था, सातारा, कोल्हापूर जिल्हा ही तीन जिल्हे बंद ठेवायचे आणि शासनाला जागा नाही, आपल्या नेत्यांना जागा नाही. माझं असं मत होतं, हा इतका मोठा महत्त्वाचा प्रश्न असताना सुद्धा आपण जागे झालो नाही, आपण आपलं मत दिलं नाही. नेते मंडळींनी जागा व्हायला पाहिजे होतं. कर्नाटक इतक्या जाग्यापर्यंत गेले, दिल्लीत पोहोचले आणि केंद्रीय मंत्रिमंडळात पोहोचले, त्यांच्या जल मंत्र्यांची भेट घेतलेली आहे आणि आधी सुद्धा काढावून लागलेत मागं. त्यांनी उंची वाढवायची मान्यता म्हणजे लवादान दिली म्हणते, दिलेले आम्हाला माहिती नाही पण ते म्हणतात. आणि त्यांच्या दिल्लीच्या जल समजा कमिटी मागं लागले की आम्हाला आधी सुद्धा काढून द्या, त्यामुळे आम्ही उंची वाढवतो. पण उंची वाढवतो आपल्या देशाच्या आपल्या राज्य शासनानं फक्त आम्ही कमिटी दिल्या, कमिटीला अभ्यास चाललाय, अभ्यास चाललाय एवढंच आम्हाला सांगितलं. आणि हे आज कमी पडले, मागं पडलेलं आहे आणि त्यांनी इतक्या पुढे गेले. आपण काय केल्याशिवाय, ताकद दाखवल्याशिवाय आणि आपण राज्य शासन हा एक सुप्रीम कोर्टात गेल्याशिवाय, त्याला थांबवल्याशिवाय, स्टे दिल्याशिवाय थांबत नाही. पण ते देतील न देतील, पण आम्ही जनतेच्या कोर्टात जातोय, जनता उठवतोय, जनतेची इच्छा आहे, जनतेला आपण इथं पुढं झालेलं नुकसान, इतक्या मागं झालेलं इथून पुढे नुकसान नको आहे. त्यामुळे यांच्या जनता उठवून जनतेनं एक दिवस बंद पडायचा आणि पुढची स्टेप त्या बंद पडल्यानंतर पुढची स्टेप काय घ्यायची ते बघूया, त्या सगळ्यांच्या संमतीने घ्यायचं बघूया. पण एक दिवस आम्हाला तिन्ही जिल्हे ज्यांना ज्यांना झळ पोचायचे त्यांनी बंद ठेवायचे, लोकांचा असंतोष जनते शासनाला दाखवायचा आहे, राज्य शासन आणि दिल्ली गव्हर्नमेंटलाही दाखवायचा आहे. अशा पद्धतीनं आम्हाला हा आता निर्णय झालेला आहे आणि त्या पुढचा निर्णय त्या म्हणजे त्या निर्णयाचा अवलंबून असेल आणि त्यावेळी मिटिंग होऊन त्यांचा पुढचा निर्णय आम्ही घेऊ.
जिल्ह्यातील अन्य लोकप्रतिनिधींनी सुद्धा पाठ फिरवलेले इकडे.
हां
अन्य लोकप्रतिनिधी आले नाहीत जिल्ह्यातले.
हां
त्याबद्दल काय त्यांना निमंत्रण होतं का?
त्यांना आता मी बोलवलं होतं, आता जनतेनं त्यांना निवडून दिलं आहे. आता जनतेचे प्रश्न येत नसतील तर त्याला काही इलाज नाही ना. पण जनता आम्ही उठवतोय, जनतेला त्याच्या जना झळ पोचते, जनता उठलेली आहे. तुम्हाला म्हणजे आपण बोलवलं त्या पटणाची माणसं सगळी आली. आज बघितली तुम्ही, नेते येऊ दे न येऊ दे, पण जनता आता थांबत नाही. जनतेनं हा निर्णय घेतला आहे. इथून पुढं इतके दिवस आमचं झालेलं नुकसान बास आहे, इथून पुढं आम्हाला नुकसान नको आहे. आणि त्यासाठी ते त्यांच्या जनता त्यांच्या मागं लागेल.
सरकारला काय इशारा आहे तुमचा?
आमचा हाच असेल की तुम्ही अलमट्टी धरणाबाबत जे जे कर्नाटकनं केलेलं आहे ते इतक्या पुढे नेलेलं आहे, ते आपल्याला ही थांबवायचं आहे. तुम्ही थांबवू शकताय, राज्य शासन थांबवू शकताय, हायकोर्टात जाऊ शकताय, किंवा लवादाचा पुन्हा निर्णय, आता नवीन स्टेट काय झाले आणि त्याच्यासाठी लवादानं पुन्हा निर्णय घ्यावा, पुन्हा मिटिंग बोलावी आणि पुन्हा पाणी वाटप व्हावं. आणि अशा पद्धतीने गेल्याशिवाय होत नाही आणि हा प्रश्न सुटत नाही. सुटण्यासाठी शासन हे केलं तर प्रश्न सुटतोय, पण यांनी आम्हाला बाकी काही न बोलता, नदीजोड प्रकल्प न सांगता आमचं आहे ते कसं वाचवायचं हे सांगावं, अशी आमची विनंती आहे शासनाला.
Bureau report, S B N Marathi, Sangli.